नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, पेपर वन हा महा आपल्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये जनरल पेपर आहे आणि यामध्ये टोटल दहा युनिट्स आपल्याला सिलेबसमध्ये दिलेले आहेत आणि दहा युनिट समान आपल्याला वेटेज दिसून येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी आपण बघतो की काही टॉपिकांचं पूर्ण पुनरावृत्ती होताना आपल्याला दिसून येतं, म्हणजे रिपीटेड फॉर्ममध्ये आपल्याला काही महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहे ते आपल्याला दरवर्षी रिपीट होताना दिसून येतं. आज आपण दोन हजार एकोणवीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत पर्टिक्युलर युनिट वन म्हणजेच teaching aptitude या भागावर वारंवार ज्या टॉपिक मधून प्रश्न पीवायक्यूच्या रूपात आपल्याला विचारले गेलेले आहे याविषयी आज आपण डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत. जे विद्यार्थी मित्र पंधरा जूनच्या एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा स्पेसिफिक सेशन खूपच महत्त्वपूर्ण आपल्याला होताना दिसून येईल. या सेशनमध्ये आपण teaching methods, types of evaluation and level of टीचिंगवर वारंवार रिपीटेड दरवर्षी एकोणीस पासून चोवीस पर्यंत पाचही वर्षांमध्ये आपल्याला रिपीट झालेले दिसून येतं, त्यामुळे हा टॉपिक खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. पंधरा जूनच्या एक्झामिनेशनला विद्यार्थी मित्रांनो जर आपण टार्गेट करीत आहात तर हमखास आपल्याला हे युनिट महत्वाची आहे. परीक्षेमध्ये दहा मार्कासाठी हे युनिट आपल्याला विचारले जाणार, तर दहा पैकी दहा जर आपल्याला घ्यायचं आहे तर नक्कीच जाणून घ्या की असे कोणते टॉपिक आहे जे रिपीट होत आहेत. सेशनला आपण स्टार्ट करूया, पण सेशन स्टार्ट करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट पेपर वनचं कंप्लीट आपल्याला crash course sixteen days crash course आपण लॉन्च केलेला आहे. या साठ दिवसीय क्रॅश कोर्समध्ये आपल्याला नक्की सेवन्टी फाईव्ह प्लस मार्क जे आहे टार्गेट नक्कीच होणार. यासाठी आपल्याला डेली तीन लाईव्ह सेशन्स देण्यात येईल. एक सेशन सेवन पी एम ला असेल, एक एट पी एम ला असेल आणि एक नाईन पी एम ला, अशा प्रकारचं तीन सेशन्स. सोबतच जर तुम्ही एखादी सेशन मिस केलं तर रेकॉर्डेड सुद्धा बघू शकता. दहा युनिट्सवर शॉर्ट स्वरूपाचं नोट्स देखील अवेलेबल आहे, कारण आता एक्झामिनेशनला फक्त साठ दिवस बाकी आहे आणि या साठ दिवसांमध्ये टोटल दहा युनिट्सचं आपल्याला संपूर्ण शॉर्ट स्वरूपाचं नोट्स आपल्याला मिळेल. दोन हजार प्लस एमसीक्यू सिरीज आहे मित्रांनो आपल्या प्रॅक्टिस करिता. लास्ट टेन इयर्सचं question paper with detail solution आपल्याला मिळेल. सोबतच वीकली टेस्ट अवेलेबल आहे, म्हणजेच मंडे टू फ्रायडे जे महत्त्वपूर्ण घटक आपण अभ्यास करतो त्याचं रिव्हिजन सॅटर्डेला होणार. सो या बॅचला जॉईन करण्याची फीज आहे तीन हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन नवीन बॅच आजपासून स्टार्ट झालेला आहे, म्हणजेच सात एप्रिल पासून आपली नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. या बॅचला मित्रांनो जॉईन करा. यासाठी या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पेपर वन प्रमाणे पेपर टू मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिशचं कोर्स अवेलेबल आहे. यासाठी बघा फीस बारा हजार आहे, पण डिस्काउंट मिळेल आठ हजार. काय होत आहे आता सिक्स्टीन डेज मित्रांनो आपले उर्वरित आहे, तर या साठ दिवसांमध्ये आठ हजार तुम्ही पे करू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. ही फीस जी आहे आपल्याला कमी करून सुद्धा मिळेल. आपण स्टार्ट करूया आजच्या स्पेसिफिक सेशनला. ओके, चलो प्रश्न आहे विमर्शी स्तरावरील अध्यापन. ओके, हे कशावर आधारित आहे? लेवल ऑफ टीचिंगवर हा प्रश्न आहे. बघा, ए शिक्षण केंद्री, विषय केंद्रीय आहे पण विद्यार्थी केंद्रित नाही. ब आहे शिक्षक केंद्रित नसून विषय केंद्री आणि शिकाऊ केंद्री आहे. क आहे शिक्षक केंद्री पण विषय केंद्री आणि विद्यार्थी केंद्रित नाही. सी म्हणतं ती शिक्षक केंद्री आणि विषय केंद्री नसून ते शिकाऊ म्हणजे लर्नर सेंटर्ड आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, विमर्शी म्हणजे reflective level of teaching. Reflective level of teaching जे आहे ते शिक्षकाचं इथे मेन भूमिका नसतं, एक मार्गदर्शक म्हणून नसतं, विषय केंद्रीही नसतं, पण लर्नर सेंटर असतं. म्हणजे वास्तविक जीवनाच्या ज्या समस्या आहे ते इथे सोडवतात. कोण? शिकणारा. ठीक आहे, नेक्स्ट आहे प्रौढ अध्ययनार्थी. ठीक आहे, ए सहाय्यित प्रेरित असतो, बी आहे स्वयंप्रेरित असतो, सी आहे कुटुंब प्रेरित असतो की डी समाज प्रेरित असतो. ऑब्व्हियसली अडल्ट लर्नर हा एक महत्वाचा प्रश्न आहे जे स्वयंप्रेरित सेल्फ मोटिवेटेड असतो, त्यामुळे ऑप्शन बी. समोर जाऊया, अध्यापनाच्या आधुनिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये कशाचा समावेश होतो? आता बघा, हे जे सपोर्ट मटेरियल्स आहे ज्यामध्ये मॉडर्न्स मध्ये मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे स्वयं, स्वयंप्रभा, स्वयं प्रभा आणि मूक है ना. आणि जे हे आहे काय म्हणतो आपण पारंपरिक, ह्या पारंपरिक असे दोनही लिस्ट करा, यावर प्रश्न दरवर्षी येतं. चला तर इथे आपल्याला आधुनिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये हे तीनही आले, आणखीनही आहे जसं option A smart board, option B green board, option C तक्ते आणि ऑप्शन डी नकाशे. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो स्मार्ट बोर्ड हा काय आहे आधुनिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये येणार. ग्रीन बोर्ड, तक्ते, नकाशे हे ट्रेडिशनल मध्ये येणार. कशामध्ये येणार? हे ट्रेडिशन मध्ये येणारे आहे, त्यामुळे ऑप्शन ए इथे आपलं योग्य उत्तर आहे.
नेक्स्ट आहे ओके, अंतर्गत मूल्यांप मूल्यमापनाला खालीलपैकी काय लागू पडत नाही? Which of the following does not apply to internal assessment? आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे इंटरनल असेसमेंट विषयी कशामध्ये काही दिवसापूर्वी. ए बघा, अध्यापन आणि मूल्यमापन यांचं एकात्मीकरण. बी आहे कौशल्य आणि क्षमता यांची तपासणी. सी आहे समकालीन आणि निरंतर, की ऑप्शन डी केवळ संपादन चाचण्यांचा उपयोग. तर बघा, अंतर्गत मूल्यांकनामध्ये काय लागू नाही, तुम्ही पूर्ण प्रश्न जे आहे त्याला रीड आउट करायचं है ना. आता इथे काय होत आहे, इथे आपल्याला टीचिंगचं आपल्याला मूल्यमापन होताना दिसून येईल. आपलं कौशल्य, आपलं जे क्षमता आहे याचं सुद्धा यामध्ये मापन होताना दिसून येईल. समकालीन प्रेडिक्शन किंवा कंटिन्युअस आपलं इव्हॅल्युशन होत असतं, कारण हा आपल्याला दिसून येतं फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युशन आहे. फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युशनलाच आपण अंतर्गत मूल्यमापन असंही म्हणतो. त्यामुळे इथे जे आहे ना, चाचण्या जे आपल्या आहे म्हणजे अचिव्हमेंट टेस्ट जे आहे त्या संबंधित आपल्याला दिसून येत नाही, त्यामुळे इथे आपण ऑप्शन डी ला चूज केलेला आहे. नेक्स्ट आहे विमर्शी अध्यापन म्हणजे <clears throat> काय. आता इथे तुम्हाला नक्कीच दिसून येत आहे, कोरिलेटेडच आहे, हे दरवर्षीचे प्रश्न आहे. ठीक आहे, चलो. ए अध्या अध्ययनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया. बी आहे अध्यापनाबाबत विचार करण्याची रेखीय प्रक्रिया. सी आहे अध्यापनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया, की डी अध्यापनाबाबत विचार करण्याची रेखीय. आता बघा, चक्रीय म्हणजे काय, जे गोल चालणार. रेखीय म्हणजे काय, जे समांतर लिनियर असेल. ठीक आहे, लिनियर असेल म्हणजे एका सरळ रेषेमध्ये असेल. ठीक आहे, तर त्यामुळे आपल्याला विमर्शी लेवल जी आहे म्हणजे रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग जे आहे ते कशा प्रकारचं आपल्याला दिसून येतं है ना. हा, रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग हे कशा प्रकारचं आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, हा, तर यामध्ये बघा विमर्शी म्हणजे आर एल टी है ना, हे आपल्याला चक्रीय स्वरूपाची दिसून येतं, ज्यामध्ये अध्यापनाबाबत विचार करण्याची प्रक्रिया यामध्ये काय असतं, सहभागी असतं. ज्यामध्ये आपण काय बघतो, प्लॅन असतं है ना, यामध्ये काय असतं, ऍक्ट असतं. ठीक आहे, यामध्ये आपल्याला काय दिसून येतं, ऑब्झर्वेशन दिसून येतं, यामध्ये आपल्याला रिफ्लेक्शन सुद्धा दिसून येतं. तर अशा प्रकारे हे चक-, चक्रीय चालते. ठीक आहे, चलो नेक्स्ट, शिक्षकाने डॅश ओळखून अध्यापन करायला हवं है ना. By the teacher dash must be identify and taught. A विद्यार्थ्यांची आर्थिक स्थिती. आता हा प्रश्न बघा, आपण बघतो की आपल्या पर्टिक्युलर टीचिंगला प्रभावित करणारे कोणते घटक आहे है ना, असा आपण टॉपिक बघतो, शिक्षणाला प्रभावित करणारे घटक है ना. तर यामधून शिक्षकाने डॅश ओळखून टीचिंग करायला हवं, या टॉपिकशी हे कोरिलेटेड प्रश्न विचारलेला आहे.
ए विद्यार्थ्यांची आर्थिक स्थिती, बी आहे विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद, सी आहे पालकांची आर्थिक स्थिती, पॅरेंट्स इकॉनॉमिकल या फायनान्शियल स्टेटस, और डी पालकांमधील व्यक्तिभेद. आता मला सांगा, शिक्षक जे आहे स्पेसिफिक स्टुडंटला शिकवत आहे, त्यामुळे स्टुडंट रिलेटेड गोष्टी असेल, मग विद्यार्थ्यांच्या पृष्ठभूमीशी आपल्याला काही घेणं देणं नाही, आपण सगळे समान आहोत, है ना. हा, नेक्स्ट, पालकांची आर्थिक स्थिती कमी आहे, जास्त आहे, कशी आहे, यापेक्षा आपण जे विद्यार्थी आपले आहे ते सगळे आपल्याला समान आहे आणि सोबतच पालकांमधील व्यक्तिभेदाशी आपल्याला काहीच करायचं नाही, पण विद्यार्थ्यांमधील जे व्यक्तिभेद आहे ते आपल्या टीचिंगला काय करेल, नक्कीच प्रभावित करेल, है ना. कारण प्रत्येक विद्यार्थी हा भिन्न आहे, रंग, उंची, आवड, निवड, विषय सगळ्यांचं वेगळं असतं, इंटरेस्ट सगळ्यांचं वेगळं वेगळं असतं आणि मेजरली काही विद्यार्थी स्लो लर्नर असतात, काही प्रतिभावंत असतात आणि काही मध्यम असतात. त्यामुळे हे एक शिक्षकाला जे आहे ते ओळखता यायला हवे आणि त्यानुसार त्याचं अध्यापनाचे जे मेथड्स आहे ते असायला हवे. नेक्स्ट आहे, अध्यापनाच्या पारंपरिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये कशाचा समावेश होतो. जसं मित्रांनो मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे, अध्यापन है ना, यामध्ये जे सपोर्ट मटेरियल आहे, सामग्री आहे है ना, याचं दोन भाग करा. एक आधुनिक है ना सहाय्यभूत आधुनिक सहाय्यभूत प्रणाली आणि एक आहे पारंपरिक, काय आहे पारंपरिक प्रणाली. ठीक आहे, तर हे दोन मस्ट बी इम्पॉर्टंट असे टॉपिक आहे. इथे बघा, A white board, B smart board, C digital board और डी त्रिमितीय प्रतिकृती. सो म्हटलेलं आहे ट्रेडिशनल प्रणालीमध्ये कशाचा समावेश होतो, व्हाईट बोर्डचा होतो. ठीक आहे, चलो तर व्हेरी करेक्ट आन्सर आहे ए. समोर जाऊया. शिक्षक विद्यार्थ्यांच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात, याला आपण काय म्हणूया. ठीक आहे, ए नोंदवही तपासणी, दैनंदिन शेरे, सी आहे मूल्यमापन की डी मूल्यांकन. विद्यार्थी मित्रांनो, ने डेली बेसिसवर काय करीत आहे, एक शिक्षक वह्या तपासत आहे आणि डेली बेसिसवर तपासत असणाऱ्या या वह्यांना आपण काय म्हणूया, मूल्यमापन. ओके, इव्हॅल्युएशन याला म्हटलं जातं, त्यामुळे ऑप्शन सी सोबत आपण जाणार. नेक्स्ट प्रश्न आहे, जसं की वारंवार म्हणत आहे लेवल ऑफ टीचिंग जे आहे यांवर प्रश्न असतो. इथे अध्यापनाचं आकलन म्हणजे यू एल टी लेवलवर प्रश्न आहे, अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंगवर आधारित हा प्रश्न आहे. अध्यापनाच्या आकलन स्तरामध्ये कशाचा अंतर्भाव होतो? एक स्मरण, बी अभियोग्यता, सी मर्मसृष्टी म्हणजे इनसाइट और डी सर्जनशीलता.
है ना. तर अध्यापनामध्ये आपल्याला कशाचं दिसून येतं? ए आहे एक आणि दोन, बी आहे दोन आणि तीन, सी आहे एक आणि तीन आणि डी आहे दोन आणि चार. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, इथे स्मरणांचा समावेश होईल आणि इथे आपल्याला इन्साइट याचा समावेश यू एल टी मध्ये दिसून येतं. कशामध्ये? U L T, understanding level of teaching मध्ये आपल्याला समावेश दिसून येतो. सो आपण समोर जाऊया. समोरचा प्रश्न आहे, मानवाच्या जीवनातील सर्वोच्च बौद्धिक सुपीकतेचा काळ कोणता आहे? है ना. हा, हायेस्ट इंडिव्हि इन इन हा हायेस्ट इंटेलेक्च्युअल, ठीक आहे, fertility fertility in human life म्हटलेलं आहे. म्हणजे आपलं जे बौद्धिक पातळी आहे त्याचं सर्वाधिक विकास कोणत्या अवस्थेत होतो? आता यामध्ये आपल्याला एक आपण बघतो अडल्संट आणि अडल्संट आणि अडल्टचा आपण टॉपिक बघतो, म्हणजे शिकणाऱ्यांची काय वैशिष्ट्ये आहे यामध्ये हा भाग अभ्यास करायचा असतो. अ आहे बालपणामध्ये सर्वाधिक आपल्या जे बौद्धिक क्षमता आहे त्याचा विकास होतो. ब आहे कुमार अवस्था म्हणजे ॲडोलसंट आणि सी आहे प्रो प्रौढावस्था म्हणजे अडल्टहुड और डी वृद्धत्व है ना, ओल्ड एज. मला सांगा, ऑब्व्हियसली वृद्धत्व तर नसेलच आपलं आणि बालपण हे पूर्णतः आपल्याला दिसून येतं की एक लर्निंग टाइम पिरियड असतं है ना. त्यामुळे आपण जिथे कन्फ्यूज होत असतो तो म्हणजे कुमारा अवस्था आणि प्रौढावस्था. तर कन्फ्यूज न होता प्रौढावस्था हे आपल्या पर्टिक्युलर विकासाचं जे आहे, बौद्धिक विकासाचा जो आहे सर्वोच्च काळ आहे. समोरचा प्रश्न आहे, डॅशचा उपयोग करून हिस्ट्री हा विषय शिकवता येत नाही. ठीक आहे, हा ओके. ए डिजिटल तक्ते, बी नकाशे, सी दिग्दर्शक पद्धती आणि डी आहे भूमिका पालन पद्धती. आता पर्टिक्युलर हिस्ट्रीचं इथे विचारलेला आहे ना, इतिहास शिकवताना कोणत्या पद्धतीचा आपण वापर करू शकतो? तर इथे नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, पर्टिक्युलर हिस्ट्री हा शब्द सब्जेक्ट शिकवताना जे आहे आपण डिजिटल तक्ते वापरू शकतो है ना. डिजिटल तक्ते जे आहे त्याचा आपण वापर करू शकतो है ना. म्हणजे असं एखादी डिजिटल तक्ता दाखवला आणि त्या आधारे है ना. हा चलो, then नकाशे ऑब्व्हियसली पर्टिक्युलर युद्ध समजा या प्लेसवर झालेला आहे तर ते आपल्याला काय करावं लागेल, नकाशाच्या आधारे दर्शवावं लागेल. भूमिका पालन, ऐतिहासिक घटना म्हणा किंवा एखादी रोल प्ले जी आहे इतिहासाचं त्या संबंधित भूमिका आपण घेऊ शकतो. पण दिग्दर्शक पद्धती जी आहे ते कॉमन यूज होणारी पद्धत आहे है ना.
यामध्ये जे आहे फिजिकल ॲक्शन संबंधित घेतलं जात नाही. ठीक आहे, त्यामुळे इथे आपण ऑप्शन सी स्किप करूया. दिग्दर्शक पद्धती याला आपण इतिहास अभ्यासताना यूज करत नाही. नेक्स्ट आहे निरपेक्ष आणि सापेक्ष श्रे श्रेयांकीकरण हे श्रेयांकीकरणाचे प्रकार आहे. आता हा एक महत्वाचा टॉपिक, एक न्यू टॉपिक म्हणून आपल्याला पाहायला मिळतं, तर याला तुम्ही काय करा, अभ्यास करा. ए आहे अप्रत्यक्ष पद्धत, बी आहे प्रत्यक्ष पद्धत, सी विशेष आणि डी प्रामाणिक प्रमाणित. ठीक आहे, तर हे मी नक्कीच तुम्हाला क्लासमध्ये सांगणार. तर व्हेरी करेक्ट आन्सर आहे प्रमाणित, ऑप्शन डी. नेक्स्ट आहे शिक्षक डॅश स्तराच्या अध्यापनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतो. इथे डायरेक्टली शिक्षक म्हटलेलं आहे. Teacher in level of teaching of the use problem solving method. कुठे आपण यूज करतो? ए स्मरण, बी आकलन, सी आहे विमर्शी आणि डी आहे मूलभूत म्हणजे बेसिक. स्मरण म्हणजे एम एल टी है ना, आकलन म्हणजे अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग आणि विमर्शी म्हणजे रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग, मूलभूत म्हणजे बेसिक. ओके, तर नक्कीच प्रॉब्लेम आपण कुठे सॉल्व्ह करीत असतो? आर एल टी मध्ये, म्हणजेच रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग जे आहे या रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग मध्ये आपण काय करतो, समस्या जी आहे ते सोडवत असतो. ठीक आहे, नेक्स्ट आहे यांच्याकडून मिळालेले वर्ग अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्वाचे प्रत्याभरण असतं. आता हे प्रत्याभरण म्हणजे काय? सो फीडबॅक काय आहे? फीड फीडबॅक आहे. विद्यार्थी आणि ग्रंथपाल, ब आहे शिक्षक सहकारी आणि ग्रंथपाल, सी आहे विद्यार्थी आणि पालक, डी आहे विद्यार्थी आणि शिक्षक सहकारी. तर नक्कीच विद्यार्थी आणि पालक यांना प्रत्याभरण शिक्षकाकडून मिळत असेल, त्यासाठी पीटीएम होत असतं ना, है ना? हा, आणि एक पर्टिक्युलर प्रोग्रेस जे आहे बालकांचं ते पीटीएमच्या माध्यमातून दर्शविलं जातं, त्यामुळे ऑप्शन सी. नेक्स्ट आहे इतिहास विषयाचा अध्यापनासाठी ही जास्त उपयोगी पद्धत आहे, है ना. आपण काय अभ्यास करतो? टीचिंग मेथड हा टॉपिक अभ्यास करतो. ए आहे भूमिका पालन, बी दिग्दर्शक, सी प्रायोगिक आणि डी आहे अवगामी, डाऊनवर्ड्स. सो ऑब्व्हियसली भूमिका पालन पद्धतीचा वापर करून आपण इतिहास विषय जो आहे तो शिकवू शकतो. त्यामुळे मित्रांनो इथे व्हेरी करेक्ट आन्सर ए आहे. नेक्स्ट आहे अध्यापन प्रक्रियेचे नियमन मूल्यमापन केले जाते कशाद्वारे? ए नैदानिक, the process of teaching is regulated by evaluation. A clinical म्हणजे नैदानिक, बी आहे स्थान निश्चिती म्हणजे आकारित आणि आणि सकारित, फॉर्मेटिव्ह अँड समेटिव्ह, है ना. सो ऑब्व्हियसली इथे आपल्याला क्लिनिकल दिसून येतं, है ना. Okay, A is very correct answer.
नेक्स्ट आपल्याला प्रश्न दिसून येतं, जर अध्यापनाची स्मृती स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना डॅशच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळेल. काय म्हटलेलं आहे? स्मृती म्हणजे मेमोरी स्तरावर शिकवले तर काय होईल? वास्तविक माहिती त्यांना मिळेल. सामान्यीकृत अंतर्दृष्टीमुळे के समस्या जे आहे निराकरण क्षमता वाढेल. ए केवळ दोन, बी आहे केवळ एक, सी आहे एक आणि दोन आणि डी आहे दोन आणि तीन. सो नक्कीच विद्यार्थी मित्रांनो इथे फक्त वास्तविक माहिती मिळेल, कारण आपण एम एल टी द्वारे म्हणजे मेमरी स्मरण जे आहे, पाठांतर जे आहे त्यावर काय करीत आहोत, इथे मेजरली फोकस करीत आहोत. आणि जेव्हा आपण मेमरीवर प्रेस करणार आहोत त्यावेळी आपल्याला फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन मिळेल. समस्या निराकरण हे आर एल टी मध्ये प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ॲबिलिटी कधी होईल आपलं रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग मध्ये, त्यामुळे बीच हा योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे डॅश विचारात घेऊन शिक्षकाने अध्यापन पद्धती निवडली पाहिजे. काय विचारात म्हणजे the teacher should choose teaching method considering what? A अध्यापनकर्त्याचे स्वरूप, nature of the learner. B आहे साध्य करावयाच्या उद्दिष्टांचे स्वरूप, nature of the objective to be realised. C आहे शिक्षकांच्या स्वतःच्या क्षमता आणि निपुणता. आणि इथे बघा केवळ एक, बी आहे एक आणि दोन, सी आहे एक दोन आणि तीन आणि डी मध्ये आहे केवळ दोन. तर ऑब्व्हियसली एक दोन आणि तीन तीनही का बरं विचारलेला आहे की शिक्षकाने अध्यापन पद्धती निवडायची, तर कसं ऑब्व्हियसली जो शिकणारा आहे म्हणजे स्टुडंट किंवा लर्नर जो आहे त्याला लक्षात घेऊन साध्य करायचं जे गोल आहे अल्टिमेटली ते असणं आवश्यक आहे. स्वतःच्या क्षमता आणि त्यामध्ये निपुणता शिक्षकामध्ये सुद्धा असणं आवश्यक आहे, है ना. त्यामुळे इथे आपण हा इथे आपण ऑप्शन क्रमांक सी सोबत जाणार आहोत. चलो नेक्स्ट, प्रतिभावंत विद्यार्थ्यांचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे, है ना. What is the main characteristics of gifted child? ते अंतर्मुख स्वरूपाचे असतात, इंट्रोवर्ट इन नेचर असतात. बी आहे त्यांच्या सहाय्या वर अवलंबून असतं म्हणजे depending on their peers or C आहे ते बहिर्मुख स्वरूप बहिर्मुख स्वरूपाचे असतात, है ना. एक्स्ट्रोवर्ट ते नेचरने असतात की निर्णयामध्ये किंवा त्यांच्या निर्णयामध्ये ते स्वतंत्र असतात. तर एक प्रतिभावंत विद्यार्थी हा त्याचा निर्णय ठीक आहे घेण्यासाठी सक्षम असतो. काय असतो तो? सक्षम असतो, ठीक आहे, डिसिजन घेण्यामध्ये.
नेक्स्ट आहे प्रौढ अध्ययनकर्त्यासाठी अनुदेशान अनुदेशनामध्ये डॅश भर देण्याची गरज असतं. ए प्रक्रिया आणि शिकवण्याचं आशय यावर सारखाच, बी आहे प्रक्रियेवर कमी आणि शिकवण्याच्या आशयावर जास्त फोकस असतो, सी आहे प्रक्रियेवर जास्त आणि शिकवण्याच्या आशयावर कमी फोकस असतो, प्रक्रिया आणि अध्यापन परिपक्व यावर सारखाच असतो. तर इथे बघा प्रौढ अध्ययनकर्त्यांचं अनुदेना म्हणजे इन्स्ट्रक्शन नीड टू फोकस है ना, तर इथे आपल्याला दिसून येतं प्रक्रियेवर जास्त फोकस आणि शिकवण्यावर कमी फोकस असतं, कारण हा प्रौढ आहे, अडल्ट आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट. विद्यार्थ्यांच्या विशिष्ट आशयाच्या आकलनाबाबतची स्पष्ट कल्पना डॅश मूल्यमापन देतं. है ना, इथे काय म्हटलेलं आहे, clear idea about understanding of the student regarding particular content. A placement, B formative, C summative or D diagnostic, म्हणजे स्थान निश्चिती, आकारित, सकारित की नैदानिक. तर ऑब्व्हियसली समेटिव्ह देतं, कारण इथे काय म्हटलेलं आहे, विशिष्ट आशयाची स्पष्ट कल्पना, ते पास झाले की फेल हे कुठे कळेल, समेटिव्ह मध्ये कळेल ना, त्यामुळे सी. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण दोन हजार एकोणवीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत जे महत्त्वपूर्ण तीन मेजर टॉपिक यांवर जे पी वाय क्यूज विचारलेला आहे आणि येणारी म्हणजे आपली जी पंधरा जूनची एक्झामिनेशन आहे, पंधरा जून दोन हजार पंचवीसला जी आपली परीक्षा आहे, या परीक्षेमध्ये देखील हे टॉपिक खूप महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे या टॉपिकवर आधारित आणखीन एम सी क्यूज प्रॅक्टिस तुम्ही नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा परफॉर्मन्स आणखीन चांगला होईल. सोबतच आजपासून म्हणजे सात एप्रिलपासून आपली बॅच स्टार्ट झालेली आहे, सिक्स्टीन डेज बॅच है ना. यासाठी आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. पेपर वन, पेपर टू दोनही कोर्सला तुम्ही जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल आणि असिस्टंट प्रोफेसर म्हणून तुम्ही नक्कीच कार्यरत होणार. ओके, सेशन आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता, शेअर करू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आलेले आहात आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करू शकता आणि अशाच प्रकारे माझे व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you so much.